भटके विमुक्त विकास प्रतिष्ठान. 2 ऑक्टोबर 1992 साली भटके विमुक्त विकास परिषदेची स्थापना माननीय भीमराव गस्तींच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. ऑक्टोबर 1992ला भटके विमुक्त विकास प्रतिष्ठानची नोंदणी सोलापूर येथे करण्यात आली. शिक्षण, स्वावलंबन, सुरक्षा आणि सन्मान या चतुसूत्रीच्या आधारे समाजातील सर्व सुविधांपासून वंचित असलेल्या भटके विमुक्त बांधवांच्या सर्वांगीण विकासाचे कार्य संस्थेमार्फत केले जाते. भारतीय समाज हा सुमारे 400 जाती आणि 5000 उपजातींनी तयार झाला आहे. समाजाच्या जडणघडणीसाठी कामाची विभागणी झाली आणि या कर्म विभागणीचेच पुढे जाती व्यवस्थेत रूपांतर झाले. विविध जातींमध्ये विभागलेला हा समाज हिंदू या धर्माच्या छत्रछायेखाली प्राचीन काळापासून एकत्र नांदतो आहे. जातीतून अस्पृश्यता निर्माण झाली आणि या समाजाचा असणारा घटक म्हणजेच भटके व विमुक्त होय. 48 प्रमुख व 200 उपजातीत विखुरलेला हा समाज आधी समाजव्यवस्थेने आणि नंतर परकीय आक्रमणामुळे देशोधडीला लागला. सांगायला गाव नाही, राहायला घर नाही अशी दैन्य अवस्था यांच्यावर आली. सेवा प्रकल्प. एकलव्य प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा, तुळजापूर येथील यमगरवाडी येथे 1996 साली एकलव्य प्राथमिक आश्रमशाळेची सुरुवात झाली. छोट्याशा झोपडीतून सुरू झालेला प्रवास आज प्रगतीपथावर पोहोचला आहे. या लावलेल्या छोट्याशा रोपट्याने आज विशाल वटवृक्षाचे रूप घेतले आहे. या शाळेत 400 विद्यार्थी आहेत. मुलांचा खर्च हा समाजातून देणगी, वस्तुरूप मदत यातून भागविला जातो. भटके विमुक्त समाजाचे जीवन लक्षात घेऊन या मुलांचे भावविश्व खुलवण्याचा प्रयत्न होतो. या शाळेतील मुलं अभ्यासात तर हुशार आहेतच, पण खेळांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले आहे. मल्लखांब, मैदानी खेळ, नेमबाजी, बुद्धिबळ, कबड्डी यात जिल्हा व राज्य पातळीपर्यंत मजल मारलेली आहे. संगीत, गायन, अभिनय, लोककला यासारखे अनेक गुण या मुलांमध्ये उपजतच आहे. शाळेचे सांस्कृतिक दलही आहे, ज्यात संगीत, गायन, अभिनय या उपजत गुणांना पैलू पाडण्याचे काम केले जाते. अनसरवाडा सेवा प्रकल्प. गोपालन करतात म्हणून गोपाळ, खेळ करतात म्हणून खेळकरी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखला जाणारा गोपाळ समाज विविध कसरतींचे खेळ करून उपजीविका करतो. घरही नाही, पालही नाही, मग चूल पेटणार कुठे? लोक देतील ते खाऊन पोट भरणारा हा समाज. गोपाळ समाज विकास परिषदेने खेळकरी गोपाळांना हक्काचे गाव, हातांना काम आणि घर मिळावे म्हणून अनसरवाडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथे सेवा प्रकल्प सुरू केला. भिक्षेवर जगणाऱ्या या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मुलांना शिक्षण, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना काम, बँड पथकाच्या माध्यमातून पुरुषांना काम या प्रकारे गेली 17 वर्ष काम चालू आहे.
पालावरची अभ्यासिका. भटके विमुक्त समाज गावकुसाबाहेर पाले टाकून राहतो. या भागात शासनाच्या शाळा असतात, पण या समाजातील मुलं त्यांच्या राहणीमानामुळे, अस्वच्छतेमुळे, भाषेत असलेल्या तफावत, जगण्यासाठी मागावी लागणारी भिक्षा अशा अनेक कारणाने त्यांचे शाळेशी समायोजन होऊ शकले नाही. त्यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षणाशी ते जोडले न गेल्यामुळे शिक्षणाच्या प्रवाहात पुढे अनेक वर्ष ते येण्याची कुठलेच चिन्ह नाही. भटके विमुक्तातील अनेक समाज जसे डोंबारी, नंदी बैलवाले, मरिआईवाले, मसनजोगी, बहुरूपी या समाजात कुटुंबाचा प्रमुख आधार मुलंच असतात. नियमित शाळेची वेळ, शाळेची शिस्त, शाळेचा दिलेला अभ्यासक्रम पाळणे त्यांना कठीण होते. त्यामुळे या समाजात शाळाबाह्य मुलांची संख्या अधिक दिसून येते. भटके विमुक्त समाजातील मुले पूर्व प्राथमिक शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून ते राहत असलेल्याच ठिकाणी म्हणजे पालावरती शाळा पूर्व शिक्षण व पूर्व प्राथमिक शिक्षण मिळण्याची योजना करण्यात आली. यालाच पालावरची अभ्यासिका म्हणतात. त्यांची भाषा, जीवनव्यवहार, त्यांचे निसर्ग ज्ञान, कलाज्ञान, त्यांचा परिसर याची प्रचलित अभ्यासक्रमाला जोड देऊन अनौपचारिकरित्या तसेच अतिशय लवचिक व परिवर्तनशील अभ्यासक्रम असलेली अभ्यासिका चालवली जाते. पालावरची अभ्यासिका म्हणजे काय? पालावरची अभ्यासिका ही मुलांच्या सोयीनुसार भरणारी आहे. या अभ्यासिकेला विशिष्ट व स्थिर जागा नाही, गणवेश नाही, अभ्यासक्रम नाही, अगदी परीक्षा सुद्धा नाही. प्रमाण शाळेच्या वेळा सोडून मुलांच्या सोयीने त्यांची अभ्यासिका घेतली जाते. ही अभ्यासिका 2 ते 3 तास असते. 4 ते 14 वर्ष वयोगटातील मुलं ही या अभ्यासिकेचा भाग आहेत. त्यांची भाषा येणाऱ्या व्यक्तीला शिक्षक किंवा शिक्षिका म्हणून नेमले जाते. 95% महिलाच या अभ्यासिकेवर शिक्षक म्हणून काम करतात. या निवडलेल्या व्यक्तीला प्रशिक्षित केले जाते. त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रशिक्षण वर्गांचे नियमित नियोजन केले जाते. या प्रशिक्षण वर्गातून शिक्षकांना अभ्यासिका चालवण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींचे ज्ञान दिले जाते. आतापर्यंत 1200 मुलांना प्रमाण शाळेत भरती करण्यात संस्था यशस्वी झाली आहे. त्यात मुलींचे प्रमाण अधिक आहे. आज भटके विमुक्त समाजातील मुलीही प्रमाण शाळेत जाऊ लागल्या आहेत, ज्या आधी शाळेत जात नव्हत्या. आरोग्य. भटके विमुक्त समाजातील विशेष करून मुलांच्या आरोग्य समस्या दूर करण्यासाठी आरोग्य आयामाची सुरुवात करण्यात आली. यांच्या अंतर्गत मुलांना पोषण आहार, लसीकरण तसेच वस्तीला डॉक्टर जोडणे, आरोग्य शिबिर, आरोग्य मार्गदर्शन असे वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. त्याचबरोबर वस्ती स्वास्थ्य नीट राहावे म्हणून 18 ठिकाणी आरोग्य पेटीचेही वाटप करण्यात आले आहे. कोरोना काळात भीती घालवण्यासाठी समाजातील लोकांचे मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर आर्सेनिक अल्बम गोळ्यांचे आणि मास्कचेही मोफत वाटप करण्यात आले. स्वावलंबन.
वस्ती विकासासाठी या आयामाअंतर्गत भटके विमुक्त समाजाच्या महिलांचे बचत गट तयार करण्यात आले. महिलांचे सबलीकरण करणे व आर्थिक बचत करणे हे या प्रकल्पाचे उद्देश. एकूण 44 बचत गट कार्यरत आहेत. त्यात 3 पुरुष बचत गटही आहेत. संघटन या आयामाअंतर्गत वस्तीतल्या लोकांना एकत्र आणण्याचे कार्यक्रम घेण्यात येतात. मुख्य उद्देश वस्तीतल्या लोकांचे संघटन वाढवणे असून त्याअंतर्गत वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. संस्थेच्या माध्यमातून आधार कार्ड, मतदान card, ration card, PAN card, जातीचे प्रमाणपत्र काढण्याचे उपक्रम राबवण्यात आले आहेत. भटके विमुक्त विकास परिषद उज्ज्वल भारताच्या भविष्यासाठी सर्व समाज हा एकसंघ होऊन विकासाच्या मुख्य प्रवाहात यायला पाहिजे. यासाठी शतकानुशतके गावगाड्याबाहेर दीनवाणी जीवन जगणाऱ्या भटके विमुक्त समाजाला संघटित करण्याचे काम परिषदेमार्फत केले जाते. भटके विमुक्त विकास परिषद ही जनसंघटना असून भटके विमुक्त समाजात सामाजिक न्याय हक्क मिळवून देण्याचे काम करत आहे. संस्था मुख्यत्वे करून भटके विमुक्त समाजावर होणारे अन्याय, अत्याचारावर आंदोलन करणे, त्यांचे संघटन करणे, त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे तसेच शासकीय कागदपत्र मिळवून देण्याचे काम करते. संपूर्ण महाराष्ट्र प्रांतात संस्थेचे काम चालते.
भटके विमुक्त विकास प्रतिष्ठानच्या अंतर्गत अनेक समाज उपयोगी उपक्रम चालतात, जसे एकलव्य प्राथमिक व माध्यमिक शाळा यमगरवाडी, 60 पालावरच्या अभ्यासिका, अन्सरवाडा प्रकल्प, आरोग्य प्रकल्प, भटके विमुक्त विकास परिषद. वरील सर्व समाजोपयोगी उपक्रमांना तनमनधनपूर्वक आपण मदत देऊन सहभागी होऊ शकता. वरील उपक्रमांना दिलेली देणगी ही आयकर करमुक्त आहे.